Preview, preview, preview.
धुळे सुरत महामार्गावर पानबारा येथे मोटरसायकल व गुजरात राज्याची बस यांच्यात अपघात, एक ठार एक जखमी. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गावर पानबारा नदीच्या पुलाजवळ मोटरसायकल व गुजरात राज्यातील एस टी बस यांच्यात झालेल्या अपघातात एक ठार तर एक जखमी झाल्याची घटना घडली आहे. ही घटना शनिवारी दुपारी घडली. जखमी व्यक्तीस नंदुरबार जिल्हा रुग्णालयात पुढील उपचारासाठी हलविण्यात आले आहे. नवापूर तालुक्यातील केवडीपाडा येथे ऊसतोड करण्यासाठी आलेले मजूर त्यांची मोटरसायकल क्रमांक एम एच एकोणचाळीस के सत्तर वीसने साक्रीच्या दिशेने जात असताना धुळे सुरत महामार्गावर पानबारा येथील पुलावर मागून येणाऱ्या गुजरात राज्यातील सेलवास धुळे बस क्रमांक जी जे अठरा झेड टी शून्य एक चौऱ्याण्णव हिने पुढे चालणाऱ्या मोटरसायकलला जोरात धडक दिली. या अपघातात दोघेही मोटरसायकल स्वार रस्त्याच्या बाजूला फेकले गेले. त्यात चिंतामण भुऱ्या देसाई वय छप्पन्न, वांजडे, तालुका नवापूर, जिल्हा नंदुरबार हा जागीच ठार झाला, तर त्यासोबत असलेला अमेंद्र देवमन माडचे वय त्रेचाळीस, वाडचे, तालुका साक्री, जिल्हा धुळे हा गंभीर जखमी झाला आहे. जखमी व्यक्तीला जगद्गुरू नरेंद्राचार्य महाराज संस्थानच्या विनामूल्य सेवा देणाऱ्या रुग्णवाहिकेतून पायलट सुरेश वळवी यांनी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. अपघात झाला त्यावेळी पानबारा गावाचे ग्रामस्थ मदतीसाठी धावून आले. यावेळी मोठ्या प्रमाणावर वाहतूक विस्कळीत झाली होती. महामार्ग मदत केंद्रावरील पोलीस कर्मचाऱ्यांनी वाहतूक सुरळीत केली. तसेच विसरवाडी पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. याबाबत विसरवाडी पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्याचे काम सुरू होते.
भाऊ, कुठे जात होता तुम्ही?
आम्ही गावाला.
गावाला?
अहो, देवावरती.
कुठून आले आता तुम्ही?
आम्ही केवडी पाडाहून.
असं.
हो.
हे ॲक्सिडेंट कुठे झाला?
पानबाऱ्याजवळ.
कोणी ठोकलं?
एस टीवाल्याने मागून ठोकलं.
मागून ठोकला का?
हो हो.
ठीक आहे. अजून तुम्ही किती लोक होते?
दोन.
दोन लोक होते.
हो.
ठीक आहे.
आम्ही दारू पितो नाही, काही नाही. हो.
मागून ठोकली ना एस टीने?
हो.
ओके, ठीक आहे.
Nazarbaaz news, N S Jadhav, Visarwadi.